नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. अवकाळी गारपीटमुळे नुकसान, शेतकऱ्यांना दोनशे वीस कोटींची मदत. जिल्ह्यातील एक लाख सत्तावन्न हजार हेक्टर क्षेत्र झाले होते बाधित. पंधरा दिवस उलटले, नुकसान भरपाई केव्हा? दोन लाख बाधित शेतकरी, एकशे पंधरा कोटींचा निधी प्राप्त झाला. रब्बी हंगामात शेतकऱ्यांची हरभरा, गहू पिकांवर आशा. गव्हाचे पीक शेतात बहरले, शेतकरी सुखावला. ज्वारी काढणीला वेग, भाव पडल्याने नाराजी. पीक जोमात, मजूर मिळत नसल्याने शेतकऱ्यांची अडचण. चारा खरेदीसाठी धावपळ सुरू, पाच हजार रुपये ट्रॉलीप्रमाणे दर. आगर परिसरातील चित्र, शेतकरी पशुपालक चिंताग्रस्त. बैलगाडी शर्यतीसाठी पन्नास हजारांच्या हमी ठेवीचा लगाम, परवानगी न घेता आयोजन केल्यास दाखल होणार गुन्हा. कांदा निर्यातीला मंजुरी म्हणजे वराती मागून घोडे, शेतकरी राजकीय वर्तुळातून टीका. अधिसूचना नसल्याने गोंधळ कायम. सोन्याच्या दरात घसरण सुरू, दर प्रति तोळा बासष्ट हजार दोनशे, पंधरा दिवसात नऊशे रुपयांची घट. आपले सरकार पोर्टलवर तक्रारींचा वाढता आलेख, साठ टक्के तक्रारी प्रलंबित. पंचायत विभागाच्या सर्वाधिक तक्रारी. उत्पादन खर्चाच्या तुलनेत कांद्याला मिळतोय कमी दर, एकरी अठरा हजारांची तूट. चापानेर परिसरातील शेतकरी अडचणीत. वाढत्या तापमानामुळे गव्हाच्या उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता, शेतकरी धास्तावले. निसर्ग चक्रातील बदलाचा परिणाम, संकटांची मालिका सुरूच. सोयाबीनचा कधी वाढणार दर, शेतकऱ्यांचा साठवणुकीवर भर. सध्या हमी भावाच्या आत होते विक्री. तेलबिया कडधान्य खरेदीच्या एजन्सी नियुक्तीसाठी नवे धोरण, वारेमाप एजन्सी देण्याच्या राज्य सरकारच्या धोरणाला चाप. पीक विमा कंपनीने वीस टक्केच घेतली नुकसानीची नोंद, शेतकरी झाले हवालदिल. शेतकरी सापडला आर्थिक अडचणीत, बाजारपेठेत व्यवसाय थंडावले. ग्रामीण भागातील पेठांमध्ये मंदीचे सावट. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.